विधानसभेपासून नाहीच. मी असले का असतो, मी लोकसभेला होतो का नाही? होतो होतो उघड. मी ना नगरपंचायतीसाठी होतो, ना नगरपालिकेसाठी होतो, ना महानगरपालिकेत होतो, ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही. त्याचं कारण काय बघा, या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा म्हणताय. त्यामुळं मी त्याच्यापासून अलिप्त आहे. पण याच्यात लक्षात येतंय की हे अवघड आहे, हे सरकार अवघड आहे.
काल काल नगरपालिकेचा महानगरपालिकेचा काल निकाल लागला, एकोणतीस पैकी पंचवीस जागा हे भाजपनं जिंकलेले, कसं पाहता आपण?
कशाच बघायचं, काय बघा आता त्याच्याकडे बघायला काही ठेवलंच नाही. पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे ती. आधी त्यांचा काटा काढा, आता शिंदेचा आणि अजितदादाचा लावलाय. आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादापासून मराठी लांब जायला लागले. झटका कळाला अजितदादाला. कारण काय, पापी लोक, रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागते. अजितदादांनी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हातं माखले असले म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही. नसता पुण्यात अजितदादाला इतके कमी नसते. म्हणजे एक बोलण्याचा भाग, मी राजकारण नाही करीत, पण याच्यातून उघडं पडतं तवा की अजितदादावरती वेळ काही नासके जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला. असे मिस्टेक त्यांनी शिकावं, आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागलाय ना, मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत, ते संभळल्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं. हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलंय त्यांना.
एम I एमची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे.
ते त्यांच्या त्यांच्या कोणच्या कमी आणि त्यांनी काय केलं, येऊ नाही का त्यांच्या निवडून? का मुसलमान, दलित आणि मराठी एवढे एवढ्यानेच येऊ नाही का राजकारणात?
नाही, त्यांच्या विरोधामध्ये बलाढ्य ताकदी होते ना उभं टाकलेल्या.
हे बलाढ्य फेलाड्या, मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्याचा धुराळाच वाजत. म्हणूनच मी दलित मुस्लिमांना आणि मराठ्यांना सांगत असतो, एकदा यांना पायाखाली चेंगरा, बहुतेक एकोणतीसला चेंगरी ते दोन हजार एकोणतीसला सुपडा साप धिंगाणाच. नाही नाही आणखीन राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिलाय, तर मला शिवेंद्रराजे साहेब म्हणलेत, शंभूराजे देसाई साहेबांनी ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता. पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत, त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात जाणार आहे. त्यामुळं सातारा संस्थान, कोल्हापूरचं, औंध संस्थानचं हे गॅझेटियर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं. आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते, कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता. हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय, जी आर काढू. आता हे निघालाय पण आणखीन प्रमाणपत्र वाटप नाही ना. मराठवाड्याचा हैदराबादचा काढलाय, परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत. अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत. बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढतात, कारण मराठ्याचे मतं त्यांना पडायला लागले, हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं. पण आता नुसतं जे आरवर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते. हवात जाऊ नका, ते जाते महानगरपालिका आल्या आणि कुठं हवात जाता कोणाचे नाही फुटा निका लागते मग. हा मग रेवडे एकाच काम जात्रात जाऊन
एस टी आरक्षणाच्या अडवण्यात आलं असा प्रकार असं
कुठं कुठं
जालन्यामध्ये
जालन्यातून निघालो आज.
कधी अडवलं?
आज हा बोराडे यांना आज प्रशासनाने बाहेर येणार बंदी
काय संबंध त्यांना अडवायचं?
मला आत्ता माहीत झालं, मला माहीत नाही, मी घेतो माहिती.
ते मुंबईला जाणार होते आंदोलनासाठी.
जायलाच पाहिजे त्यांनी. त्यांच्या काय बापाच पेंडे काय, यांचे काय मुंबई धनगराच्या लेकरांना शिकायचं नाही काय? झाले ना पंधरा पंधरा वर्ष झाले ना वाटोळे त्यांची, कवर करता. मुसलमानाला आरक्षण दिलं नाही, बंजारा समाजाला दिलं नाही, मराठ्यालाही दिलं नाही, आता त्या मुसलमानाला पण द्यायना. आणि आता ती एस टीतून धनगर समाज मागायला लागलाय, तुम्हाला त्याच्यात राजकारण करायचं अडवायचं, त्याने काय भ्यायचं त्यांना, काय संबंध नाही कोणाचं अडवायचं. एस टीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं. एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करू नये, सगळ्यांनी ताकदीनं उभारून लेकरा बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा. धनगरांनी आरक्षण नंतर करताय, सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करताय, आरक्षण जाऊ देऊ नका. लेकरा बाळाचे पिढ्या सुधारतील, कल्याण होईल त्यांचं, राजकारण नंतर करा. तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, ते जर आता मुंबईला चालले असले त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभं राहायला पाहिजे. आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी, भाकरी, जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका. सगळे तुटून पडा, सगळ्यांनी त्यांना जीव खाऊ घाला, त्यांना पाणी द्या, रस्त्यात कुठं अडचण येणार नाहीत. ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं.